आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
भक्ताचे दुःख न सहवे देवा अवतार घ्यावा लागला. मग तू कोणत्या रूपाने ये सांगता येत नाही ना. माणसं म्हणतात आम्हाला कसा दिसत नाही, इतकं सोपं आहे काय? देव दिसायला उपास तापास ध्यान धारणा नैमित्तिक कर्म केली पाहिजे. एकदा एक एकादशी करते देवाकडे बघते कसं काय मिळाला बाबा. एकादशी केली म्हणजे पुण्य मिळतं हे कुणी सांगितलं? हे ज्याला कळलं ना तो भगवत भक्त. भगवत भक्ताची व्याख्या फार आहे. तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. श्रद्धा वेगळी आणि भक्ती वेगळी. म्हणून तुकोबरायांनी अभंगच केला. आधी भक्तीने धरले हाती, मागे ज्ञान वैराग्य धर्म येती. अशी वृत्ती. आपला स्वभाव कसा आहे, इकडे एकदा तिकडे एकदा, नाही एक ठिकाणी पाहिजे. मग कसा परमात्मा मिळेल? आधी भक्ती निर्माण झाली पाहिजे, भक्तीमध्ये ज्ञान निर्माण झालं पाहिजे, ज्ञानानंतर वैराग्य निर्माण झाला पाहिजे. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरी. म्हणून पंढरपूरचा विधी तोच सांगितलाय. चंद्रभागे स्नान विधी तो हरिकथा, समाधान चित्ता सर्व काळ. पंढरपूरला गेल्यावर एकादशी दिवशी काहीही करायचं नाही हे लक्षात ठेवा. जर तुम्ही केलं तर तुम्ही एकादशीला आले नाहीत, ते बाजाराकरता आला. स्नान केलं, प्रदक्षिणा केली, प्रवचन कीर्तन जे काय आपल्या मठात ते ऐकलं, त्याच्यानंतर आहार पाहिजे, थोडं विश्रांती घेतली, पुन्हा कीर्तन असतं चार ते सात, ही सगळा कार्यक्रम केला, त्याला म्हणतात परमार्थ. तुम्हाला उदाहरण मागं सांगितलं होतं, फार दिवस झाले. सेना महाराज वारीला आले, पंढरपूरला आले. सेना महाराज गरीब आपले बिचारे, नोकरी होते राजाच्या दरबारात, आणि वारीला आले. आले तर त्याच्या गावात लोक म्हणले, बा महाराज तुम्ही जाता, ते दगडं घेऊन या की म्हणले आम्हाला थोडे पाहिजे. ती म्हणलं उपकाराची गोष्ट, हरकत नाही. आले, पूजा बिजा सगळे कीर्तन कार्यक्रम झाले, काला झाला, ती दगडं घेतली आणि ती गावाकडे गेली. पंढरपूरला आषाढी वारीच्या वेळेला कोण कोण संत आलं याची नोंद असते, अजूनही आहे. एखादी दिंडी जर राहिली ना तर तो चोपदार तिथपर्यंत जातो. काल नाही दिंडी, या आमच्या खुनीश्वर मोहोळजवळ खुनीश्वर आहे, ते खुनीश्वर दिंडी याला वेळ लागला तर तो माणूस तिथं विचारायला आला, काय झालं, काय अडचण आली का? म्हणजे सगळ्या दिंड्या वाखरीला जमा व्हावं लागतात, हे शास्त्र आहे बघा.
मग त्याने पाहिलं, ते म्हणले ही दिंडी एक आमची आली नाही. तसं हे आले सेना महाराज, गेले माघारी. माघारी गेला रुक्मिणी आई साहेबांना विचारलं. ही घडलेली दृष्टांत कथा आहे बरं, भक्तिविषयक बघा. तर त्या ठिकाणी त्यांनी विचारलं कोण कोण आले ते संत, ते त्यावेळेला लिस्ट होती. त्यावेळेला अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस संतांची यादी आहे, आता वाढले पुष्कळ झाले. तर ते म्हणाले, स्वप्नात जाऊन म्हणले सेना तुला कंटाळा आला का, का आला नाहीस असं म्हणलं. म्हणलं महाराज आलो तुम्ही आलता की म्हणला, कशाला दगड खरेदीला, ती दगड खरेदी करता तू आलतास. वाईट वाटलं त्याला. महाराज मला चुकलो. पुन्हा दुसऱ्या वारीला ती गोळा केली दगड, घेऊन गेले पंढरपूरला आणि पाण्यात टाकले. आता संपलं म्हणलं. पुन्हा वारी केली, पुन्हा वारी केलेला काला वगैरे झाला, निघाले. निघाल्यावर पुन्हा आई साहेबांना विचारलं, का हो म्हणले सेना महाराज आलता? म्हणले नाही आला. पुन्हा देव स्वप्नात गेले. मला सांगा, स्वप्नात जाणं तरी थोडं आहे का? सेना तू आला नाहीस. म्हणला महाराज आलतो. मग ते दगड टाकायला आलतो. मला सांगा, वारी जर तुम्ही चुकलात, एवढं जरी चुकलं तरी तुमची वारी व्यर्थ आहे लक्षात. म्हणून त्या दिवशी फक्त एकादशी दिवशी काहीही करायचं नाही, त्याला म्हणतात वारी. ही जाते गोंगड्याच्या बाजारात, सर्कस आली तिकडं, कसं यांचा मेळ लागेल मला सांगा. परमार्थ हा आचरणाने शुद्ध होतो, नुसता करण्याने नाही, आचरणही तसंच पाहिजे. दिवसभर चिंतनात चिंतनात मग्न पाहिजे त्या लोकांबरोबर. तुम्ही करू नका, पण त्यांच्याबरोबर तरी राहायचं. संगतीनं सुद्धा मनुष्याच्या देहावर परिणाम होतो लक्षात घ्या, आणि वाईटही परिणाम होतो. पण कुणाच्या संगतीत जायचं हे आपण ठरवायचं. संत संगतीचे काय वानू सुख, आपणा पारिक नाही तेथे. अरे संताबरोबर जर गेलं तर ते असं म्हणत नाही हा दुसरा आहे मी दुसरा आहे, नाही या. म्हणून कुठल्याही गोष्टीचा विचार न करता एकाग्रता बाळगा. ही गोष्ट नाजूक आहे, सगळ्याला जमत नसते. म्हणून संत एकच असतो, एखाद्या गावात एकच असतो, तो त्या पद्धतीने वागतो आणि त्याला संकट येतच नाही. वारकऱ्याचा नियम आहे बंधनं पाळणं, खाणं पिणं आहार काही सांभाळावं लागतं ते, नाहीतर बुद्धीचा पलाट होतो माहिती आहे का. बुद्धीवर अन्न अन्न परान्न खाल्लं रक्त निर्माण होतं, रक्तातून बुद्धी निर्माण होते, बुद्धीतून कार्य करतो. सूडबुद्धी मनात नको आहे, तमोगुण म्हणतात त्याला. सत्वगुण परमार्थ करतो, रजगुण हा संसार करतो. तेल आणा, तूप आणा, भांडी आणा, भाजीपाला आणा, हे आपण करतो का. म्हणून या करण्यामध्ये आणि आपल्या करण्यामध्ये आणि संतांच्या करण्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. संत म्हणून घेणं सोपं आहे का? संत शब्दाचा अर्थ शांत.
ते कधी तुम्हाला काही बोलणार? लागलं लागलं, नाही नाही, उपाशी उपाशी. पण आपण तक्रारी करतो म्हणजे आपल्याला अजून कळलं नाही, आपण परिपक्व नाही. एवढं लक्षात ठेवा. परमार्थात परिपक्वता ही असलीच पाहिजे. परिपक्वता नसेल तर ज्ञानाचा काहीच उपयोग नाही. मग उत्तम कपडे अंगावर आहेत, करायचं का? कपड्यावर परमार्थ नाही आहे, आचरणावर परमार्थ. आणि आचरण कसं पाहिजे? शुद्ध, स्फटिक असं स्वच्छ पाहिजे. त्यात संशयास्पद कुठली गोष्ट नको आहे. म्हणून माऊली म्हणतात आतापर्यंत खूप केलं, बुद्धिचातुर्याने वागलो आम्ही, पण आम्हाला त्रास होतो. बघा तुम्ही, सज्जनाला त्रास आहे, दुर्जनाला काही नाही. भगवान.